नमस्कार, Shubhangi's tadakedar recipesमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण कॅरोट जेली ही मिठाई तयार करणार आहोत. तर चला फार वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही गाजर घेतलेले आहेत जे मी सोलून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला बारीक कट करून घेऊयात. वजनी प्रमाणात पाहिलं तर साधारण हे अर्धा किलो गाजर आहेत. आता या गाजरांना बारीक कापून घेणार आहे. सगळे गाजर हे छोटे छोटे पीस असे करून घ्यायचे आहेत. सगळे गाजर हे माझे बारीक कापून झालेले आहेत. आता आपण याला मिक्सरमध्ये वाटण्यासाठी घेऊयात. एका मिक्सी जारमध्ये हे सगळे गाजराचे तुकडे घालून घेत आहे. जर का तुम्ही भांडं जर का छोटं घेतलं असेल तर 2 बॅचमध्ये जरी ज्यूस केला तरी देखील चालेल. आता यामध्ये पाणी घालून घेऊयात. 1 कप हे मी पाणी घालून घेत आहे. आता याचा आपण ज्यूस करून घेऊयात. इथे आपण आपले गाजरे छान असे बारीक असे पेस्ट तयार करून घेतलेले आहे. एकदम फाईन असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण याचा ज्यूस काढून घेऊयात, म्हणजे आपण हे पूर्णपणे गाळून घेणार आहोत. वाटलेला सगळा हा गर मी याच्यामध्ये भांड्यामध्ये काढून घेत आहे. अगदी थोडा थोडा घेत आहे 2 बॅचमध्ये आणि आपण याचा ज्यूस काढून घेऊयात. इथे मी ऑरेंज गाजर घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर का लाल गाजर असेल त्याचा वापर देखील तुम्ही इथे करू शकता. तुमच्या घरामध्ये जे शिल्लक असेल गाजर त्याचा वापर करा. गाजरमधून सगळा ज्यूस हा काढून घेतलेला आहे. हे गाजर आता एकदम कोरडं झालेलं आहे. आता हे गाजर फेकून न देता पराठेमध्ये आपण हे घालणार आहोत. म्हणजे आपण फेकून द्यायचं नाही काही याच्यातलं, ते आपण म्हणजे पराठे तयार करून घ्यायचे आहेत किंवा थालीपीठ जरी तुम्ही लावलं तरी देखील चालेल. तर ह्याचा हा ज्यूस हा निघालेला आहे. तर आता आपण मोजून घेऊयात हा ज्यूस किती आहे ते. इथे 2 कप हा ज्यूस आपला निघालेला आहे. यामध्ये कॉर्नफ्लोअर हे आपण घालायचं आहे. अर्धा कप हा मी कॉर्नफ्लोअर घालून घेत आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कॉर्नफ्लोअर हा तळाशी जाऊन चिकटतो, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
हे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. कढईमध्ये 1.5 कप ही साखर घालून घेत आहे. हा 1 कप आणि अर्धा कप म्हणजे 1.5 कप ही टोटल साखर घालून घेतली आहे. यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालून घेत आहे. आता गॅस चालू करून घेते. साखर ही हलकीशी फक्त आपली ओली करायची आहे, यासाठी पाणी घालायचे आहे. त्यामुळे 2 ते 3 चमचे पाणी पुरेसे आहे. साखर ही मेल्ट झालेली आहे. आता यामध्ये आपण हा ज्यूस घालून घेतला आहे, तो फक्त असा मिक्स करून घेऊयात, थोडासा हलवून घेऊयात आणि नंतर यामध्ये घालूयात. आणि आता याला एकसारखं आपण हलवून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरतीच करायचं आहे, हाय फ्लेम फार करायची नाहीये. जर केलीच तर अगदी 2 मिनिटांसाठी हाय फ्लेम करून घ्यायची आहे इथे, फक्त उकळी येईपर्यंत. नाही तर आपला गॅस मीडियम टू लो ठेवायचा आहे. एकसारखं मिक्स करायचं आहे. आता कॉर्नस्टार्च हे खाली बसून तळाशी लागतं, त्यामुळे हे व्यवस्थित एकसारखं हलवून घ्यायचं आहे. यामध्ये मी हलकेसे कलर घेतलेला आहे. हा फूड कलर आहे ऑरेंज कलरचा. पाणी टाकून हा मी लिक्विड केलेला आहे. तर थोडासा मी कलर घालून घेत आहे, अगदी ऑप्शनल आहे. मी इथे ऑरेंज कलरचे गाजर घेतलेले आहेत, त्यामुळे मी ऑरेंज फूड कलर वापरलेला आहे. जर का तुम्ही लाल कलरचे गाजर घेतलेत तर रेड कलर जो येतो तो देखील तुम्ही ते वापरू शकता, पण हे अगदी ऑप्शनल आहे, काही घातलंच पाहिजे असं काही नाहीये, पण दिसायला छान दिसते यासाठी मी इथे याचा वापर केलेला आहे. बॅटर हे अगदी काही मिनिटातच घट्ट होऊ लागलेले आहे आणि आता ह्याला शाईन देखील येऊ लागलेले आहे. आणि एकसारखं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तूप घालून घेत आहे. परत एकदा यामध्ये तूप घालून घेत आहे. हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तूप हे एकदम घालायचं नाहीये, अगदी थोडं थोडं करत आपण यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. बॅटरला खूप छान अशी शाईन आलेली आहे आणि बऱ्यापैकी ते घट्टही होऊ लागलेले आहे. यामध्ये आपण 1 चमचा परत तूप टाकूयात.
मिश्रण हे आधीपेक्षा अजून थोडं तरी घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये मी केवडा इसेन्स घालून घेत आहे. 1 चमचा इसेन्स घालून घेतलेला आहे. जर केवडा इसेन्स नसेल तर वेलची पावडर जरी वापरलीत तरी देखील चालेल, किंवा रोज वॉटर जरी वापरलं तरी देखील चालेल. आता आपण मिश्रण चेक करूयात झालं आहे की नाही ते. यातील थोडंसं बॅटर मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. याला थोडा वेळ थंड होऊन देऊयात. मिश्रण आपण चेक करूयात, थंड झालेलं आहे. हे पहा, अजूनही हाताला चिकटत आहे. याचा अर्थ हे अजून पूर्णपणे तयार झालेलं नाही आहे. आपण अजून याला थोडा वेळ शिजून घेऊयात. आता आपण पुन्हा एकदा चेक करून घेऊयात. याला थंड करूयात आणि नंतर आपण चेक करूयात झालं आहे की नाही ते. आता आपण याला चेक करूयात. हे पहा, हे सहज हललं जात आहे. याचा अर्थ आता व्यवस्थित सेट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. माझ्याकडे सेट करण्यासाठी मी हा केक टिन घेतलेला आहे. तुमच्याकडे केक टिन नसेल तर तुम्ही कोणती देखील प्लेट एखादी घेऊ शकता की ज्याच्या कडा ह्या अशा उंच असतील. आता यामध्ये मी मेलन सीड घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे घालू शकता. बॅटरमध्ये देखील काही मी मेलन सीड घालून घेत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेत आहे बॅटरमध्ये देखील. आता केक टिनमध्ये आपण बॅटर घालून घेऊयात. आता यात व्यवस्थित सेट करून घेऊयात. मग पॅक करूयात आपण. वरूनही काही मी मेलन सीड घालून घेत आहे.
आता आपण याला व्यवस्थित सेट होऊन द्यायचं आहे. हे पूर्णपणे साईड त्याच्या सुटल्या जातात. आता अर्धा तास किंवा पाऊण तास आपण याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. मिठाई ही आपली अर्धा तासामध्येच व्यवस्थित सेट झालेली आहे. ते पहा, इथे मी तुम्हाला दाखवते, याच्या साईड्स ह्या छान अशा सुटलेल्या आहेत. म्हणजे बिलकुलही कुठे आपली मिठाई ही चिकटत नाहीये, हाताला देखील ही कुठेही चिकटत नाहीये. याचा अर्थ ही परफेक्ट आपली मिठाई तयार झालेली आहे. आता आपण याला पलटी करून घेऊया. यासाठी प्लेट घेतलेली आहे आणि ते व्यवस्थित थोडंसं टॅप करायचं आहे. तर अगदी अल्लाद असे त्याचं टीन काढून घेतलेलं आहे. तर हे पहा, छान अशी आपली व्यवस्थित मिठाई ही सेट झालेली आहे. आता आपण याला कट करून घेऊयात. आता आपण कट करून घेऊयात. तुम्हाला जसा शेप हवा आहे त्यानुसार तुम्ही ते कट करू शकता. तुमच्या ह्या कापण्यावरूनच तुम्हाला कळेल की आपली मिठाई ही किती सॉफ्ट झालेली आहे. एकदम सॉफ्ट आपली जेली मिठाई ही तयार करून झालेली आहे. मुलं गाजर खाण्याचा कंटाळा करतात तर ही अशी मिठाई तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता, अगदी आवडीने ते खातील. हे पहा, मी तुम्हाला एक पीसही दाखवत आहे. किती छान सॉफ्ट आपली जेलीची मिठाई ही तयार करून झालेली आहे.
कॅरेट जेली मिठाई ही आपली तयार करून झालेली आहे. ही आजची मिठाई कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्समध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.